THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड शहरामध्ये देशभक्तांचा यल्गार. गेल्याच महिन्यात पहलगाम येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून निष्पाप भारतीयांचा बळी घेतला आणि त्यानंतर संपूर्ण देशामध्ये पाकिस्तानबद्दल आणि दहशतवाद्यांच्याबद्दल प्रचंड संतापाची भावना उसळून आली आणि याच भावनेचं प्रतिबिंब सध्या संपूर्ण जगभर पाहायला मिळत असून भारतीय लष्कराने निष्पाप जीवांचा अतिरेक्यांनी घेतलेला बळी आणि अतिरेक्यांना पाकिस्तानची असलेली फूस विचारात घेऊन पाकिस्तानचे कंबरडे मोडण्याच्या दृष्टिकोनातून हालचाल सुरू केली असून कालच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी तळांवर भारतीय लष्कराकडून जो हल्ला झाला त्यामुळे सबंध भारतभर देशभक्तीच्या भावनेला मोठा महापूर आला असून त्याचेच प्रतिबिंब आज कराड शहरात पाहायला मिळाले. तापमानाचा प्रचंड पारा वाढला असताना देखील देशभक्तीच्या भावनेतून भारतीय लष्कराच्या समर्थनार्थ आणि संपूर्ण देशवासियांची भावना एकजूट असल्याचे दाखवत कराडकर एकत्र जमले. शिवतीर्थावरती त्यांनी भारत माता की जयचा जयघोष केला. देशाचा तिरंगा ध्वज फडकावत तमाम सैनिकांना आम्ही भारतीय तुमच्या पाठीशी असल्याची साक्ष दिली आणि भारतीय जवानांचं मनोधैर्य उंचावण्याचा प्रयत्न केला.
22 एप्रिल 2025 रोजी पाकिस्तानने एक भारतामध्ये दहशतवादी हल्ला केला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम खोऱ्यामध्ये, बैसरन खोऱ्यामध्ये तो हल्ला झाला. भारतातील 26 नागरिक त्यामध्ये मृत्युमुखी पडले. तर या हल्ल्याचा प्रथमतः जाहीर निषेध. तर या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने काल रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी 9 क्षेपणास्त्र डागली. त्यामध्ये दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. याबद्दल भारतीय लष्कराचे मनपूर्वक अभिनंदन. कराडातील सर्व सामाजिक संघटनांनी याबद्दल आत्ता पेढे वाटून इथं आनंद व्यक्त केलेला आहे आणि भारताच्या लष्कराचे असेच मनोबल वाढावे यासाठी घोषणाबाजी केलेली आहे. तरी कराड शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने भारतीय लष्कराचे मनपूर्वक अभिनंदन.
भारत माता की.
THE NEWS LINE, अचूक वेधक.